नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. एक डिसेंबरला आहे कार्तिक अमावस्या. अमावस्या ही तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी सुरू होत आहे, तर ती एक डिसेंबरला सकाळी अकरा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर उदयतिथीनुसार अमावस्या ही एक डिसेंबरला आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या रक्षणासाठी, आपल्या स्वतःच्या रक्षणासाठी, आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींच्या रक्षणासाठी काही सेवा उपाय करायचे आहेत. आणि या ज्या काही सेवा उपाय आहेत ते केंद्रानुसार आहेत, त्यामुळे तुम्हाला जमतील तेवढ्या सेवा आणि उपाय करण्याचा प्रयत्न करा. यामुळे आपल्याच कुटुंबातल्या व्यक्तींवरची जी काही संकटे असतील, जे काही विघ्न असतील ती दूर होतात आणि आपल्या घराची प्रगती होत राहते. तर बघा, सगळ्यात प्रथम अमावस्येला तुम्हाला सकाळी पंचगव्य, आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल पंचगव्य संपूर्ण शरीराला लावून, जसं आपण उटणं लावतो त्याचप्रमाणे पंचगव्य आपल्या संपूर्ण शरीराला लावून तुम्हाला जर आंघोळ करणं शक्य असेल तर अवश्य करा. पंचगव्य संपूर्ण शरीराला जर तुम्ही लावून आंघोळ करणार असाल तुम्हाला नंतर साबण लावायचं नाही, लक्षात घ्या. जर तुम्हाला शक्य असेल तीर्थक्षेत्री जाऊन संपूर्ण अंगाला पंचगव्य लावून जर तुम्हाला शक्य असेल तीर्थक्षेत्रावर जाऊन स्नान करणं, तर तुम्ही स्नान अवश्य करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला अर्थात सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या घराचा उंबरठा आणि मुख्य दरवाजा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल पाण्यामध्ये हळद गोमूत्र टाकून त्या पाण्याने आपला उंबरठा आणि तुम्हाला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. हळदीचं लेपन करताना हळद हळद आणि गोमूत्र मिक्स करून तुम्हाला त्याने आपला उंबरठा सारवायचा असतो. यामुळे काय होतं की कुठलीही नकारात्मकता, कुठलीही वाईट शक्ती, कुठलीही वाईट बाधा आपल्या घरात प्रवेश करत नाही किंवा आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती सुद्धा बाहेर पडत असते. म्हणून दर अमावस्येला न चुकता आपला घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये कुठलीही आजारी व्यक्ती असेल किंवा लहान मुले असतील तर तुम्हाला त्यांच्यावरून नारळ उतारा करायचा असतो दर अमावस्येला. नारळ हातात घेऊन त्यावर तुम्हाला कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे. कोरडा शेंदूर घ्यायचं आणि तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे. जी व्यक्ती तुमच्या घरामध्ये सतत आजारी पडत असेल किंवा जिला सारखा दवाखाना सुरू असतो अशा व्यक्तींवरून तुम्ही नारळ उतारा करू शकता. लहान मुलांवरून पण तुम्ही नारळ उतारा करू शकता. आणि काही आजार नसेल तरी सुद्धा तुम्ही प्रत कुटुंबाला जर तुम्हाला शक्य असेल कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तींवरून नारळ उतारा करणं तुम्ही करू शकता. तर तुम्हाला नारळावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे. शेंडा हा ज्या व्यक्तींवरून तुम्ही उतारा करणार आहात त्या व्यक्तीकडे त्या व्यक्तीकडे आला पाहिजे. तुम्हाला नारळ सात वेळा उतरवायचा आहे. सात वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि नंतर ते नारळ तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. तर हा उतारा तुम्ही करू शकता, जेणेकरून त्या व्यक्तींवरची जी काही विघ्ने आहेत, संकटे आहेत ती दूर होतात. आपल्या घरात जर लहान मुले असतील ना, तुम्ही अवश्य हा नारळ उतारा करून बघा, तुम्हाला खूप सुंदर अनुभव याचा येईल. त्याचप्रमाणे बघा, आता एकच नारळ प्रत्येक व्यक्तींवरून उतरवायचं नाही किंवा एका मुलावरून उतरवलेलं नारळ दुसऱ्या मुलावरून उतरवायचं नाही. सगळ्यांसाठी सेपरेट तुम्हाला घ्यायचे आहे. आता प्रत्येक वेळेस प्रत्येकासाठी नारळ घेणं शक्य होत नाही, अशा वेळेस तुम्ही पिवळी मोहरी हातामध्ये घेऊ शकता. पिवळी मोह मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये धरून तुमच्या मुलांना समोर उभं करायचं आहे तुम्हाला आणि त्यांच्यावरून तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला सात वेळेस ती पिवळी मोहरी उतरवायची आहे वरून खालपर्यंत आणि ती तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायची आहे. तुम्ही हा पण उतारा करू शकता, काहीच हरकत नाही. त्यानंतर बघा, तुमच्या घरावरनं सुद्धा तुम्ही नारळ उतारा करू शकता याच पद्धतीने. नारळावर कोरड्या शेंदुराने तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे. शेंडा हा मुख्य दर्जाकडे आला पाहिजे अशा रीतीने तुम्हाला धरायचा आहे आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सात वेळेस जप करायचा आहे आणि सात वेळेस ते नारळ तुम्हाला उतरून डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. यामुळे काय होतं, आपल्या घरात जर कोणाची वाईट नजर लागलेली असेल किंवा कोणतीही वाईट शक्ती, नकारात्मकता, करणी बाधेपासून आपल्या घराचं रक्षण होत असतं, त्याचबरोबर आपलं सुद्धा रक्षण होत असतं. म्हणून दर अमावस्येला आपला हा उतारा करायचा असतो आणि कार्तिक अमावस्या ही पण एक मोठी अमावस्या आहे. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला प्रत्येक अमावस्येला या सगळ्या सेवा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही अवश्य या कार्तिक अमावस्या तरी करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर अशाच पद्धतीने जर तुमचं दुकान असेल किंवा ऑफिस असेल, तुम्ही तुम्ही दुकानवरून किंवा तुमच्या ऑफिसवरून सुद्धा अशाच पद्धतीने नारळ उतारा करू शकता, जेणेकरून कोणाची वाईट नजर लागणार नाही. त्यानंतर बघा, तुमच्या तुमचं दुकान असेल किंवा ऑफिस असेल किंवा घराची आपल्या घरातली जी काही फरशी आहे ती तुम्हाला अमावस्येला दर अमावस्येला तुम्हाला पाण्यामध्ये चिमूटभर हळद, खडा मीठ, गोमूत्र टाकून तुम्हाला ती स्वच्छ करायची असते. यामुळे आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती संपूर्णपणे बाहेर निघून जाते. कुठल्याही वाईट शक्तीचा प्रभाव आपल्या घरामध्ये राहत नाही. आणि तुम्ही खरंच असं करून बघा, तुम्हाला स्वतःला खूप प्रसन्न वाटतं. या दिवशी तुम्ही कोणत्याही फिनाईलचा वापर करू नका, फक्त त्या पाण्यामध्ये हळद, चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे, खडा मीठ टाकायचं आहे आणि गोमूत्र टाकायचं आहे. या पाण्यात तुम्हाला तुमची फरशी स्वच्छ करायची आहे. यामुळे आपल्या घरातलं वातावरण सुद्धा खूप प्रसन्न राहतं आणि आपल्याला सुद्धा खूप सकारात्मक वाटतं. तुम्ही अवश्य करून बघा या अमावस्येला. त्यानंतर बघा, तुमच्याकडे जर वाहन असेल, तर वाहन तुमच्याकडे चार चाकी असतील, दुचाकी असतील, तुमच्याकडे जी काही वाहने असतील त्या वाहनावरून पण तुम्हाला अमावस्येला नारळ उतारा करायचा असतो. सेम असा जसा आपण घरावरनं केला त्याचपर्यंत तुम्हाला नारळ उतारा करायचा आहे. नारळ घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि जेव्हा आपण उतारा करत असतो तेव्हा तुम्हाला वाहने तुमची सुरू ठेवायची आहेत, लक्षात घ्या, जागीच तुम्हाला ती सुरू ठेवायची आहे आणि नारळ तुम्हाला त्या वाहनांवरून सात वेळेस उतरून घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत आणि त्यानंतर ते नारळ तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, बऱ्याच वेळेस विचारलं जातं की ताई, कोणाच्याही वाईट नजरेपासून किंवा वाईट शक्तीपासून रक्षण होण्यासाठी कोणती सेवा करावी? तर अशा वेळेस बघा, दर अमावस्येला तुम्हाला पिवळी मोहरी तुमच्या उजव्या हातात धरायची आहे. आपल्या देवघरासमोर जाऊन तुम्हाला बसायचं आहे. पिवळी मोहरी घ्यायची आहे तुमच्या उजव्या हातामध्ये थोडीशी आणि तुम्हाला अकरा वेळेस वेदोक्त वल्गा सूक्त पठण करायचं आहे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे वल्गा सूक्त तुम्हाला अकरा वेळेस पठण करायचं आहे आणि ती मोहरी तुम्हाला तुमच्या घरामध्ये चारही कोपऱ्यामध्ये टाकायची आहे. यामुळे तुमच्या घराचं, तुमच्या कुटुंबातल्या व्यक्तींचं, तुमचं स्वतःचं कुठल्याही वाईट शक्तीपासून, वाईट बाधेपासून, कडी बाधेपासून रक्षण होत असतं. दर अमावस्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
ज्यांना सतत भीती वाटते की आम्हाला कोणाची तरी वाईट नजर लागली आहे किंवा वाईट शक्तींपासून, करणी बाधेपासून आमचं रक्षण आम्ही कसं करू, त्यांनी नक्की हा उपाय, ही जी काही सेवा आहे ती तुम्हाला दर अमावस्येला करायची आहे, लक्षात घ्या. त्याचप्रमाणे तुम्हाला अकरा वेळेस कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. दर अमावस्येला आपल्या घरामध्ये कालभैरवाष्टकमचं पठण झालंच पाहिजे, लक्षात घ्या. कारण की कालभैरवाष्टक ज्या घरामध्ये पठण केलं जातं त्या घरामध्ये कधीही कुठलीही वाईट शक्ती असो, वाईट बाधा असो, करणी बाधा असो, त्या घरावर होत नाही. त्याप्रमाणे त्या घराचं, त्या कुटुंबातल्या व्यक्तींचं सतत रक्षण होत असतं. कुठलंही संकट त्या घराचा उंबरठासुद्धा शिवू शकत नाही. एवढी मोठी शक्ती कालभैरवाष्टकममध्ये आहे. त्यामुळे दर अमावस्येला आपल्या घरामध्ये तुम्हाला अकरा वेळेस कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कर्पूर होमसुद्धा करू शकता. कर्पूर होम कसा करायचा तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच, तरी पण तुम्हाला मी एकदा सांगते. नारळ घ्यायचं, त्यावर तुम्हाला कापराची वडी ठेवायची आहे. जर तुमच्याकडे भीमसेन का भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम आहे, नाही मिळाला तर तुम्ही कोणताही कापूर घेऊ शकता. तर तुम्हाला एक कापराची वडी त्या नारळावर ठेवायची आहे. नारळ तुम्ही खाली ठेवू शकता एखाद्या डिशवर. तर ती कापराची वडी तुम्हाला पेटवून द्यायची आहे. आपल्या देवघरासमोर जाऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे, लक्षात घ्या, आपल्या स्वामींसमोर बसून. तर ती ना कापराची वडी तुम्हाला त्या नारळावर पेटवून द्यायची आहे आणि तुम्हाला ती वडी जळेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्रात जप करायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, तो कापूर संपायच्या आत तुम्हाला दुसरा कापूर टाकायचा आहे, दुसरा कापूर संपायच्या आत तुम्हाला तिसरा कापूर टाकायचा आहे. अशा तुम्हाला सात कापराच्या वड्या त्या नारळावर तुम्हाला जाळायच्या आहेत आणि सातही कापराच्या वड्या जळेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्रात तुम्हाला जप करायचा आहे. याला म्हणतात कर्पूर होम. आणि हा कर्पूर होम तुम्ही रोज करू शकता. तुम्हाला जर वाटलं की नारळ खराब झालेला आहे तर तुम्ही ते नारळ तुम्हाला विसर्जन करायचं आहे, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला कर्पूर होम करायचा असतो. कर्पूर होम आपल्या घरात केल्यामुळे आपल्या घरामध्ये वाईट शक्ती तर येतच नाही, पण त्याचबरोबर आपल्या घरातल्या ज्या काही कटकटी आहेत, भांडणे आहेत किंवा सततचा आजारपण तुमच्या घरामध्ये असेल तर ते सुद्धा नाहीसं होतं. खूप मोठी ताकद आहे कर्पूर होम या सेवेमध्ये. तुम्ही कर्पूर होम करून बघा, तुमच्या घरातलं वातावरण तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. तुम्ही फक्त एकदाच करून बघा, मी स्वतः अनुभव घेतला आहे. खरंच आपल्याला खूप प्रसन्न वाटतं, एक सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रभावित होत असते. त्यामुळे तुम्ही ही सुद्धा सेवा अवश्य करून बघा. त्यानंतर तुम्ही आपल्या घराला तुमच्या जवळपास स्वामींचं केंद्र असेल किंवा मठ असेल, बघा स्वामींच्या केंद्रामध्ये कोवळा भेटतो, तर कोवळा तुम्ही बांधू शकता अमावस्येला. आपल्या घराच्या आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही कोवळा बांधू शकता, ज्यामुळे ज्या कोवळ्यामध्ये ना नकारात्मक शक्ती शोषून घेण्याची खूप मोठी क्षमता असते आणि कोणीही व्यक्ती जर नकारात्मक भावनेने आपल्या घरामध्ये प्रवेश करत असेल तर त्याची नकारात्मकता तिथेच थांबते. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल कोहळा आपल्या घराच्या बाहेर बांधणं तर तुम्ही बांधू शकता.
जर तुम्ही आधीच बांधलेला असेल आणि तो जर कधी खराब झाला तर तो खराब झाल्यावर तुम्हाला कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही शनिवारी पुन्हा नवीन कवळा आणून बांधू शकता. जर तुम्हाला शक्य असेल वाहनेसुद्धा स्वच्छ करणं, तुम्ही त्या पाण्यामध्ये हळद, गोमूत्र, मीठ टाकून तुम्ही त्या पाण्याने तुमची वाहने स्वच्छ करू शकता. त्याचप्रमाणे मी तुम्हाला जो काही नारळ उतारा सांगितला आहे तो पण तुम्ही करू शकता. यामुळे आपल्या वाहनांचं कुठल्याही अपघातापासून रक्षण होत असतं. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्येला शक्यतो परान्न घेण्याचं टाळायचं आहे. कारण आपण महिनाभर ज्या काही सेवा करतो ना, आपण जेव्हा अमावस्या दिवशी परान्न घेतो तेव्हा असं म्हणतात की आपण महिनाभर ज्या काही सेवा केलेल्या आहेत त्या सेवेचं सगळं पुण्यफळ हे दुसऱ्याला जातं, म्हणून आपल्याला परान्न घेण्याचं टाळायचं आहे. दुसऱ्यांच्या घरचं अन्न अमावस्या दिवशी शक्यतो तुम्हाला घेण्याचं टाळायचं आहे. तर या सगळ्या सेवा आणि उपाय आहेत केंद्रातल्या, ज्या आपल्याला अमावस्या दिवशी करायच्या असतात. तुम्हाला यातील जमतील तितक्या करण्याचा प्रयत्न करा. आणि या सगळ्या सेवा आणि उपाय हे खूप प्रभावी आहेत आपल्या घराच्या रक्षणासाठी, आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी, आपल्या रक्षणासाठी. यामुळे सगळ्यांचं रक्षण होतं, कुठलेही संकट, विघ्न, अडचणी आपल्या घरावर येत नाहीत आणि अर्थातच आपली प्रगती होत राहते. तर ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाशाने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जे माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.